हाय नमस्कार, welcome to honeypriya'skhazana. Honeypriya खजानामध्ये आज आपण वांगी भातची रेसिपी बघणार आहोत. हे vangibhat बनवण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागणार नाही, फक्त 15 ते 20 मिनिटांमध्ये हे भात बनवून तयार होणार. चला तर मग वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. vangibhat बनवण्यासाठी लहान ग्लासने मी इथे 3 ग्लासपर्यंत बासमती तांदूळ वापरत आहे. या ठिकाणी तुम्ही रेग्युलर जे आपण वापरतो ते तांदूळसुद्धा यूज करू शकता. 3 ग्लासपर्यंत बासमती राईस एका भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर यामध्ये पुरेसे पाणी घालून 1 ते 2दा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. तांदूळ हे धुवून घेतल्यानंतर यामध्ये परत पाणी घालायचं आहे आणि 30 मिनिटांपर्यंत हे तांदूळ पाण्यामध्ये भिजवत ठेवायचं आहे. तोपर्यंत दुसरीकडे वांगी भातला लागणारा मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती पॅन ठेवायचा आहे आणि यामध्ये 1 चम्मच उडद डाळ आणि 1 चम्मच चणा डाळ हे दोन्ही इथे आपण भाजून घेणार आहोत. हे डाळ भाजून घेताना या ठिकाणी गॅसचा फ्लेम हे कमी ठेवायचा आहे. लाईट असं भाजून घेतल्यानंतर यामध्ये 4 लवंग, 2 इलायची आणि 1 इंचपर्यंत दालचिनी घालायचं आहे आणि हे सुद्धा 30 सेकंदापर्यंत भाजून घेणार आहोत. यानंतर यामध्ये 4 ते 5 सुके लाल मिरची आणि 1 चम्मचपर्यंत धने घालायचं आहे आणि हे सुद्धा इथे परतून घेणार आहोत. आता यामध्ये सुक्या खोबऱ्याचे काप आणि थोडंसं चिंच घालून हे सुद्धा इथे परतून घेणार आहोत. हे सगळं इथं परतून घेताना गॅसचा फ्लेम हे कमीच ठेवायचा आहे आणि यानंतर यामध्ये 1 चम्मच जिरे, पाव चम्मच धने आणि 7 ते 8 कढीपत्त्याचे पाने घालून हे सुद्धा इथे परतून घ्यायचं आहे. हे सगळे चांगल्या प्रकारे परतून घेतल्यानंतर गॅसचा फ्लेम हे बंद करण्या अगोदर यामध्ये 1 चम्मचपर्यंत खसखस घालायचा आहे आणि एकदा मिक्स करून गॅसचा फ्लेम इथे बंद करायचा आहे. तर इथे आपल्याला हे सगळे मसाले पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. हे मसाले पूर्ण थंड झाल्यावरती मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये पाव चम्मचपर्यंत हळद घालायचा आहे आणि हे मसाले मिक्सरमधून फाईन असं पावडर तयार करून घेणार आहोत. तर मिक्सरमधून अशा पद्धतीने बारीक असं पावडर तयार करून घ्यायचा आहे. तर वांगी भातसाठी लागणारा जे मसाला आहे ते इथे बनवून हे तयार झालेलं आहे. दुसरीकडे आपले बासमती तांदूळ देखील छान असं पाण्यामध्ये भिजलेले आहेत, ते आपण शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी एका गंजामध्ये 1 ते 1.5 लिटरपर्यंत पाणी घालायचं आहे आणि यामध्ये थोडंसं मीठ आणि 1 चम्मचपर्यंत तेल घालायचं आहे आणि इथे पाण्याला आपण उकळी काढून घेणार आहोत.
पाण्याला अशा प्रकारे उकळी आल्यानंतर यामध्ये जे आपण बासमती तांदूळ होते भिजवत ठेवलेले ते यामध्ये घालायचं आहे. फक्त तांदूळच यामध्ये घालायचा आहे, तांदळामधील पाणी यामध्ये घालू नये. पूर्ण तांदूळ यामध्ये घातल्यानंतर चमच्याने एकदा मिक्स करून घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हे मीडियम ठेवायचा आहे आणि इथे आपण तांदूळ हे शिजवून घेणार आहोत. इथे तांदूळ शिजवून घेताना 100% तांदूळ शिजवायचा नाही आहे, तर आपल्याला इथे भात तयार करून घ्यायचा नाही आहे, तर इथे आपल्याला 90% तांदूळ हे शिजवून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता फक्त 90% बासमती तांदूळ हे शिजवून घेतलेला आहे. आता यानंतर आपण एका चमचेनं झाऱ्यामध्ये काढून घेणार आहोत. गरमागरम बासमती राईस आपण झाऱ्यामध्ये काढून घेतल्यामुळे भात हे गरम असल्यामुळे 100% भात हे इथेच शिजणार. तर इथे भात हे बनून तयार झालेला आहे आणि वांगी भातसाठी जे लागणारा मसाला आहे ते सुद्धा आपण इथे तयार करून घेतलेला आहे. आता यानंतर नेक्स्ट प्रोसेस बघूया. इथे गॅसवरती पॅन ठेवायचा आहे आणि यामध्ये 3 ते 4 चम्मचपर्यंत तेल घालायचं आहे. तेल हे छान असं गरम झाल्यावरती यामध्ये पाव चम्मच मोहरी, 1 चम्मच चना डाळ, 1 चम्मच उडद डाळ आणि 2 सुके मिरची यामध्ये घालायचं आहे. इथे हे डाळ हे थोडंसं लालसर होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता हे सगळे तेलामध्ये छान असं परतून घेतल्यानंतर यामध्ये 2 चम्मच शेंगदाणे आणि 2 चम्मचपर्यंत काजू घालायचा आहे आणि हे देखील इथे आपण परतून घेणार आहोत. आता हे सगळे तेलामध्ये एकदा परतून घेतल्यानंतर यामध्ये 3 ते 4 हिरवी मिरची आणि अर्धी वाटीपर्यंत कांदा बारीक चिरलेला आणि 7 ते 8 कढीपत्त्याचे पाने घालून कांदा हे गोल्डन कलर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा इथे परतून घेतल्यानंतर यामध्ये 1 चम्मचपर्यंत आले लसणाचा पेस्ट घालायचा आहे आणि याचा कच्चा वास जाईपर्यंत हे परतून घेणार आहोत. कमीत कमी इथे आपण 2 मिनिटांपर्यंत हे चांगल्या प्रकारे परतून घेणार आहोत. सगळे यामध्ये छान असं परतून घेतल्यानंतर यामध्ये पाव वाटीपर्यंत हिरवे वाटाणे, इथे मी फ्रोझन वाटाणे वापरत आहे आणि 4 ते 5 हिरवे वांगे अशा पद्धतीने कट करून यामध्ये घालायचं आहे. सोबतच यामध्ये पाव चम्मच हळद आणि वांगी हे लवकर शिजावे यासाठी यामध्ये मी थोडंसं मीठसुद्धा घालत आहे. vangibhat बनवण्यासाठी हिरवे वांगे मी इथे वापरत आहे. हिरवे आणि एकदम कोवळे असलेले वांगे आपण इथे वापरत आहोत आणि एका वांग्याचे मी इथे 4 भागमध्ये कट करून घेतलेले आहे. हे सगळं एकदा छान असं मिक्स करून घेतल्यानंतर यावरती झाकण लावून अधूनमधून मिक्स करत वांग्याला इथे आपल्याला चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. तर या ठिकाणी गॅसचा फ्लेम हे कमीच ठेवायचा आहे. तर हे वांगे शिजण्यासाठी इथे आपल्याला 5 ते 10 मिनिटे लागतात. इथे आपण कोवळे वांगे घेतल्यामुळे हे वांगे हे लवकर शिजणार.
वांगी एकदा शिजल्यानंतर यामध्ये आपण जे तयार करून ठेवलेले vangibhat मसाला आहे ते यामध्ये घालायचा आहे आणि एकदा मिक्स करून घेणार आहोत. मसाला यामध्ये घातल्यानंतर खूप जास्त वेळा आपल्याला इथे शिजवून घ्यायचा नाही आहे, कारण अगोदरच आपण या मसाल्याला फ्राय करून घेतला असल्यामुळे या मसाल्याला आपल्याला जास्त वेळ शिजवून घ्यायची गरज पडणार नाही. फक्त एकदा मिक्स करून घ्यायचा आहे आणि यानंतर यामध्ये आपण जे तयार करून ठेवलेला भात आहे ते यावरती घालायचा आहे. यामध्ये भात घातल्यानंतर भात आणि मसाले दोन्ही इथे चमचेने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी गॅसचा फ्लेम हे मीडियम ठेवायचा आहे आणि हे सगळे 5 मिनिटापर्यंत आपल्याला इथे मिक्स करत राहायचं आहे. 5 मिनिटापर्यंत मीडियम गॅसवरती हे सगळं चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे vangibhatची रेसिपी हे बनवून तयार झालेली आहे. रोज जर पोळी भात खाऊन जर कंटाळा आला असेल तर काहीतरी वेगळं करायची जर इच्छा होत असेल तर अशा पद्धतीने vangibhatची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी ट्राय करून बघितल्यानंतर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. जर ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.